नमस्कार, Madhu's Kitchenमध्ये आपले स्वागत. कच्च्या फणसाची भाजी सर्वांना आवडते. तर इथे मी दोन भाजीचे फणस घेतले आहेत. आता हे फणस कसे कापायचे मी तुम्हाला दाखवते. फणस कापण्यापूर्वी प्रथम हाताला खोबरेल तेल किंवा गोडे तेल लावा. ज्या सुरीने किंवा विळीवर तुम्ही कापणार असाल त्याला तेल लावून घ्या. फणस कापतेवेळी पेपर खाली ठेवून त्यावर आडवा फणस धरा आणि देठाकडचा भाग व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कापून घ्या. फणस कापण्यासाठी चांगली धारवाली सुरी घ्या. फणस पटकन कापला जातो आणि अवघड होत नाही फणस साफ करणं. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बघा, तुम्हाला दिसत असेल की फणसाला खूप चीक बाहेर आला आहे. तर पेपर घेऊन किंवा एखादा कपडा घेऊन त्याच्याने तो चीक काढून टाका. फणसाच्या देठावरील भागाकडे खूप चीक असतो. आता फणसाचे दोन भाग करून घेऊया. फणस कोवळा आहे त्यामुळे कापला पण जातोय. भाजी सगळ्यांना आवडते फणसाची, परंतु तो फणस कापणंच फार त्रासदायक वाटतं, पण तसं काही नाही आहे. व्हिडिओ पाहिल्यावर तुमच्या लक्षात येईल फणस कापणंसुद्धा किती सोपं आहे. फक्त सुरीला चांगली धार ठेवा, म्हणजे फणस कापण्याचे काम पण पटकन होते. खूप चीक वाटला तर पुन्हा एकदा सुरीला आणि हाताला तेल लावू शकता. आता फणसाचे दोन भाग केले. फणसाच्या खालच्या बाजूचा पण भाग आपण कापून घेतला. तुम्हाला जर हे अवघड वाटत असेल तर छोटे छोटे तुकडे करून मग साल काढली तरी चालेल. फणसाच्या या काटेरी सालीला चारखंड असे म्हणतात. इथे मी सर्व आता साल काढून घेते. या फणसामध्ये आठळा नाही आहेत, एकदम कोवळा फणस आहे. काही फणसात गरे आणि आठळासुद्धा असतात, तर त्याचीसुद्धा भाजी करू शकता. ती भाजीसुद्धा खूप छान लागते. हे बघा, मी इथे सगळी साल काढून घेतली आहे. आता ह्या एका भागाचे मी चार तुकडे करते. फणसाचे असे छोटे छोटे तुकडे केले ना की मग तो साफ करायला पण सोपा जातो. हा बघा, हा मधला भाग आहे तो काढून टाकायचा, याला पाव म्हणतात. असे चार तुकडे करून झाले की त्याच्यामधला जो भाग असतो त्याला पाव असे म्हणतात. हा जो पाव आहे ना तो काढून टाकायचा असतो, कारण थोडासा त्यामध्ये चीक असतो. हे कापलेल्या भागाचं सर्व फोडी करून घ्यायच्या आणि ह्या फणसाच्या फोडी पाण्यात टाकायच्या. पाण्यात लगेच टाकल्यामुळे फणसाच्या फोडी काळ्या पडत नाहीत. या पद्धतीने मी सर्व फणस कापून घेते. फणसाचे सीझन आहे त्यामुळे फणसाची भाजी नक्की करून बघा. फणसाची भाजी एकदम चविष्ट होते, आरोग्यासाठी भरपूर फायदा आहे.
Vitamin A, B, C, potassium, calcium, लोह भरपूर प्रमाणात मिळतं आणि शिवाय रोगप्रतिकारशक्ती वाढते. रक्तातील साखर नियंत्रणात राहते. रक्तदाब कमी करण्यास हा फणस खूप उपयुक्त आहे. तसेच हृदयविकाराचा धोकासुद्धा कमी होतो. त्यामुळे आरोग्यासाठी खूप उपयोगी असा फणस आहे. फणसाची भाजी आवर्जून खा. याआधी फणस कापण्यापासून ते भाजी करण्यापर्यंतचा पूर्ण व्हिडिओ यूट्यूबवर मी पोस्ट केला आहे. त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. नक्की जाऊन पहा आणि त्या प्रकारची भाजी करा, खूप छान होते. तर आता इथे आता माझा सगळा फणस कापून झाला आहे. फणसाच्या फोडी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून त्यातला चीक कमी करून मी आता कुकरच्या दोन शिट्ट्या करून शिजवून घेते. फणसाच्या फोडी शिजण्यासाठी कुकरमध्ये मी साधारण अर्धा ग्लास पाणी टाकलं आहे. कुकरमध्ये जास्त पाणी टाकू नका, वाफेवर व्यवस्थित शिजतो. दोन शिट्ट्या होऊन आता कुकर थंड झाला आहे. आपण आता उघडून पाहूया. फणसाच्या फोडी बघा कशा मस्तपैकी मऊसूत शिजल्या आहेत. फणस कापायची ही सोपी पद्धत तुम्हाला आता समजली आहे. तर असा फणस कापून तो उकडून एक महिन्यासाठी स्टोअर करून तुम्ही केव्हाही भाजी करू शकता. या फणसाच्या फोडी थंड झाल्यावर हवाबंद डब्यात भरून तुम्ही फ्रीझरमध्ये स्टोअर करू शकता. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. तर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की शेअर करा. धन्यवाद.